नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आमचे पप्पा वारीवरतून येणार आहे, पंढरपूरची वारी. आमचे पप्पा गेले पंधरा दिवस पायी वारीसाठी गेले होते. सो आज पप्पा येणार. आता सगळ्यांची रिॲक्शन कशी होती ते तुम्ही पुढे बघाच.
थोडी तिकडे लावायची गाडी, इकडे किती लावायची पाहिली पण.
कशी झाली यात्रा?
छान झाल्या.
पुढच्या वर्षी तुला
एकदा परत घे मध्ये आली ना.
पुढच्या वर्षी आम्ही संघ राहू, जोडी राहू.
त्यांना हा म्हणतो आमचे कायम आशीर्वाद आहे.
तुमचा हा करा. कशी झाली यात्रा?
छान झाली, मस्त पायी पायी दिंडी झाली वारी.
तुम्ही पायी गेले होते, कसं वाटलं तुम्हाला?
मस्त वाटलं, छान झालं, मोकळं दर्शन झालं आमचं.
दर्शन कसं झालं? मोकळं झालं की खूप वेळ लाईनीमध्ये होते?
नाही, हा दहा आठ घंटे, आठ घंटे.
आठ घंटे उभे राहिले होते. आणि आठ घंट्यानंतर जेव्हा मंदिरात गेले तेव्हा कसं वाटलं?
हा, छान वाटलं.
जीजी, तुम्ही टीव्हीत व्हिडिओ कॉलवर बघत होते, तुम्हाला कसं वाटत होतं?
आम्हाला तर छान वाटत होतं बा, इकडं दिसतील का तिकडं दिसतील, पाऊस आहे का नाही आहे.
हा, पाहिजे.
आम्ही सारखं पाहत होतो. सगळे माणसं नजर पडत होते पण ते नजर पडत नव्हते. आम्ही सांगायचो त्यांना इडे करा, असं करा, तसं करा. मग आम्हाला ते दिसायचे, मग आमच्या मनाला समाधानी वाटायची. छान.
कसं वाटतंय
छान वाटतंय.
तुम्हाला? आई
अरे मला पहिली गोष्ट म्हणजे करमतच नव्हतं. वारीला गेले, वारीला गेले पंधरा दिवस पायी पायी वारीला गेले, त्याच्यामुळे खूप छान वाटलं. आणि मेन म्हणजे आपल्या घरातली एक व्यक्ती आज पंढरपूरच्या वारीला पायी जाते असं वाटलंय का त्यांच्या रूपात मी पण तिथे दर्शन घेतलंय. मला पण इच्छा होती त्यांच्याबरोबर जाण्याची, पण नाही गेले.
बाबा तुम्हाला कसं वाटतंय का तुम्ही एवढे वर्ष झाले तुमची नाही झाली पण यांची एवढ्या कमी वयात झाली वारी?
योगायोग असतो हा ज्याचा त्याचा. आणि पाय आपण पायी चालू ही शक्ती पाहिजे माणसाच्या याच्यात, आत्मविश्वास पाहिजे.
आत्मविश्वास.
हम्म.
आत्मविश्वास असला तर माणूस काही करू शकतो.
तेव्हा पप्पा मंदिरात गेले तेव्हा अ, मग दर्शन झाल्यानंतर त्यांनी व्हिडिओ कॉल केला होता आणि पप्पांनी सांगितलं की दर्शन खूप चांगलं झालं. मग हे ऐकूनच हां, हे ऐकूनच आम्हाला खूप चांगलं वाटलं की आम्ही नाही बघू शकलो, पण त्यांनी अ, बघितलं सगळं काही. मग ते आम्हाला छान वाटलं.
मामाला भेटण्यासाठी खास वडनेरवरून नाशिकला आलोय.
खास वडनेरवरून आलो.
मामा आज येणार होते पंढरपूरवरून, हे ऐकताच आम्ही पप्पाला बोललेलो की आपण पण जाऊया मामाला भेटायला. पंढरपूरवरून ते येणार होते. सो त्यांची वारी वगैरे एकदम छान झाली, दर्शन वगैरे पण एकदम मस्त झाले.
योग आला पुढच्या वर्षी दाजी बरोबर नक्की नक्की जाऊ आम्ही.
तर पुढच्या वर्षी आम्ही नक्की नक्की जाऊ.
पप्पा आज आले, खूप छान वाटलं. जेव्हा जेव्हा आम्ही बाहेर जायचो आणि घरात आल्यावर मला सवय आहे की आई पप्पाला विचारायचं. जेव्हा जेव्हा आम्ही पप्पाला विचारायचो तेव्हा क्लिक व्हायचं की आज पप्पा कुठे आहे, काय आहे, हे खूप छान वाटायचं ऐकून कुठे आहे काय. आणि जेव्हा व्हिडिओ कॉलवरती बघायचो तर तेव्हा असं वाटायचं की आपण ह्या गर्दीचा हिस्सा कधी होऊ. आणि नशीब खूप चांगलं आहे की आमच्या पप्पांनी ह्या वयामध्ये ती वारी केलेली आहे. आणि आम्हाला एक मनात अशी गिल्ट पण फील होतं की आपण एवढ्या कमी एजच्या एजच्या असून आणि एवढे सगळे आपले अवयव ठीक असून आपण ही गोष्ट करू शकत नाही. ह्या ह्या गोष्टीची मनात खंत आहे. पण आकाश, मी आणि दीदी लवकरच अं, एका वारीला जायचा प्रयत्न करते. आणि मला खूप वाटतं जेव्हा जेव्हा मी बघते तेव्हा असं वाटतं की ही आपली संस्कृती आणि ही आपण पुढे घेऊन गेलोच पाहिजे. आणि नक्कीच आम्ही जाऊ एकदा तरी, हे तुम्हाला कळेलच जेव्हा जाऊ आम्ही तेव्हा. ओके, असंच मला प्रेम करत राहा. Thank you so much. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.